या ठिकाणी नॅशनल हायवेच्या वरपेमळा NHIचे फस
तुमचं नाव काय?
गणेश वरपे. या ठिकाणी गणेशवाडी फाटा असं अडचणी उपलब्ध झालेल्या आहेत का. या ठिकाणी जो ब्रिज आहे त्या ब्रिजमध्ये पाऊस पडल्यानंतर फ्लायओव्हरचा जो सर्व्हिस रोड आहे तो उंच झाला आहे आणि उड्डाणपूल जो खाली आहे ब्रिज तो खाली गेलेला आहे. त्यानंतर पावसाचं जे पाणी येतं ते पूर्ण त्या उड्डाणपुलामध्ये साचतं. या ठिकाणी नंतर जवळजवळ दिवसाला 100-500 लोक ये जा करत असतात. त्यानंतर पाण्याचा असा प्रादुर्भाव आहे का जवळजवळ ड्रेनेजची ज्यांनी जी लाईन काढलेली आहे ती खड्ड्यापासून वर आहे, मग पाणी जात नाही. मग परंतु स्थानिक लेवलला आम्ही सर्व सगळं एकत्र येऊन JCBच्या साह्याने ते पाणी काढून द्यायचा प्रयत्न करतो, परंतु प्रशासन याच्यावरती वारंवार त्यांना फोनद्वारे SMSद्वारे
तुम्ही अधिकाऱ्यांशी कधी बोलले का? अधिकाऱ्यांशी बोलले?
अधिकाऱ्यांशी वारंवार कायम बोलत असतो आम्ही.
कोणत्या अधिकाऱ्यांशी बोलले?
NHIचे जे दिलीप शिंदे साहेब आहेत, ते बोलले का आम्ही हे केलेले नॅशनल हायवे जो आहे टोल नाका, तर ते अधिकारी येतात पाहतात, परंतु याच्यावर काही प्रशासन दखलच घेत नाही.
दिलीप शिंदे काय म्हणाले?
आजूबाजूला झाडांची एवढी झाडे माजलेली आहेत, काट्याची आहेत, सुबाबळी आहेत, त्यांना बी सांगितलं का बुवा एवढी काढा, इथं पोरं खेळतात.
रस्त्याची देखभाल कोणी करायची?
काय आता प्रशासन त्याच्यावर लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही. कोल्हे साहेबांचे जे PA आहेत जो त्यांनाही फोन केला तर ते फोन कधी कधी उचलत नाही.
तालुक्याचे आमदार,
तालुक्याचे आमदार दिलीप पाटील साहेब आहेत,
त्यांच्या PAचा नंबर आहे का?
नाही,
नाही त्यांचं आम्ही ग्रामपंचायतमध्येच आम्ही वारंवार हे केलेलं आहे, तक्रार दिली
अहो, तालुक्याच्या आमदारांना पण सांगितलं पाहिजे ना.
नाही आहे बरोबर आहे, परंतु आता तिथं त्यांचे काय करते ते सांगतात का बुवा तुम्ही जे नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांना संपर्क करा, ते करते.
अहो, पण त्यांनी सांगायचं ना, लोकप्रतिनिधींनी सांगितलं पाहिजे, आमचे प्रश्न सुटत नाही.
हां हां
लोकप्रतिनिधीला आता काय झालेलं आहे प्रॉब्लेम, आता दिलीप वळसे पाटील साहेबांचा जराशी थोडासा नॉर्मल ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळं
येते नाही ते
तो आता 4 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी, त्याच्या अगोदर काय केलं
त्याच्या अगोदर बी चाललं होतं त्यांचं, पण आता इकडे लक्ष द्यायची खरंच गरज आहे, पण ते नाही लक्ष दिलं एवढं, कारण त्या नाही नाही असं मी कुठल्याच पक्षाचा कार्यकर्ता नाही आहे.
तुम्ही? वळसे पाटलांचे कार्यकर्ते, त्यांची बाजू घेता तेव्हा
नाही नाही, बाजू नाही घेत मी, बाजू ते फक्त त्यांची परिस्थिती, आताची स्थिती आहे.
साहेब प्रश्न सोडवला पाहिजे की नाही?
प्रश्न तर सुटलाच पाहिजे.
स्थानिक लेवलला तसं आमदार खासदार जे जिल्हा परिषद सदस्य असतात किंवा ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतात त्यांनी वारंवार या प्रश्नांवरती हे केलं पाहिजे, भांडलं पाहिजे. परंतु नंतर नंतर काय निवडून गेल्यानंतर कुणी ग्रामस्थांकडे दखल घेत नाही. स्थानिक लेवललाच ग्रामस्थांना सगळे प्रश्न सोडायला लागतात. पाणी काढून द्या, कुठं झाडं तोडा, कुठं काय करा.
शिंदेचा फोन लागतो का बघा,
आज लावत होतो पण ते बिझी लागतोय,
तो लाईन बिजी दाखवते त्यांची.
पुन्हा ट्राय करा.
2-3 वेळा ट्राय झाला आता.
परत लावा.
शिंदे साहेबांना भरपूर वेळा हे केलं, पण ते करतात हे, पण ते आता इथं तर फ्लायओव्हरची जवळजवळ 3 महिने झाले वरची उड्डाणपुलावरची लाईट बंद आहे आणि सर्व्हिस रोडला तर लाईटच बसवलेली नाहीत. असे प्रश्न उपलब्ध आहेत. सर्व्हिस रोड तर हा किती 1, 2, 300 फूट केला, तिथून पुढे जवळजवळ अर्धा एक किलोमीटर करायचा तयार राहिलाय.
अर्धा अर्धा अर्धा
दोन्ही बाजूनी तसेच प्रश्न उपलब्ध आहेत. शाळेची मुलांना सर्व्हिस रोडनी बॅक साईडनी जायला लागतंय, ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेत.
तो गतिरोधक होता तो बी इकडच्या बाजूचा काढून टाकला, कळंबच्या बाजूला जाणारा जो गतिरोधक होता तो सुद्धा त्यांनी मागे ऍक्सिडेंट झाला त्याच्यामुळं काढून टाकला.
हा,
पण तो काढून टाकल्यामुळं मुलांचं पलीकडे जाणं अवघड झालं आता सध्या.
आता एक 5-6 दिवसापूर्वी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे स्पीड ब्रेकर टाकण्यासाठी, परंतु अजून काय त्याच्यावर काय दखल नाही त्यांची.
नाही तर मग हाच सर्व्हिस रोड कळंबच्या जो अंतर्गत रस्ता जातो जुना आहे तिथपर्यंत अटॅच केला तरी चालेल.
तिथपर्यंत अटॅच केला पाहिजे
म्हणजे सगळ्यांना इकडे जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातून हा योग्य हे राहील.
अशी मागणी आहे.
मग त्याच्यानंतर तिकडं तो टर्निंग जो आहे कळंबकडे वळणारा तो बंद केला तरी चालेल, काय अडचण नाही, कारण ह्या साईडने जाऊ शकतात जाणारे सर्व लोक.
सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे,
सर्व्हिस रोड तिथपर्यंत झाला पाहिजे.
मंजूर झालेला आहे, काम करायचं बाकी.
नाही नाही, सर्व्हिस रोड कधी 5-50 मेल्यावरती हो ना.
याकडे शेजारी बाबा, तुमची काय मागणी?
आमची काही मागणी नाही आहे. आमचा हा सर्व्हिस रोड झाला पाहिजे पहिला मेन, हीच मागणी आहे. कारण आमची मागणी एवढीच आहे साहेब, आहे का ना, हा सर्व्हिस रोड झाला पाहिजे पहिला मेन.
कधी होणार?
कारण आमच्या ना लहान मुलांच्या वगैरे ना आणि गाडी घोड्याच्या लई मोठी अडचण झालेली आहे. त्यामुळं मेन सर्व्हिस रोड पहिला झाला पाहिजे. लहान मुलं वगैरे रस्त्याने जातात येतात, गाड्या घोड्यांचा मोठा प्रश्न आहे. रस्ता क्रॉस करता येत नाही किंवा कुठं जाता येत नाही आम्हाला.
आतापर्यंत किती लोकांचा अपघात झाला?
हा, आतापर्यंत जवळजवळ 15-16 लोकांचा अपघात झालाय. आमचा बळी घेणार का आता? हा
नमस्कार, मी कळंब येथील रहिवासी. आमचा गणेशवाडी फाटा ते कळंबकडे जाण्यासाठी भवानी माता मंदिर इथपर्यंत सर्व्हिस रोडची मागणी आणि मंजुरी पण बहुतेक झाली असेल. तो सर्व्हिस रोड आज काय चालू झालेला नाही.
मेन ए बाळा, मेन याचा बी प्रश्न घ्या ना.
आमच्या स्थानिक इथे ज्या गणेशवाडी, सानेमाळा, वरपेमाळा अशा ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमधून बरीचशी शाळकरी पोरं जात असतात शाळेसाठी, किंवा जे शेतकरी वर्ग आहेत, आमच्या भागामध्ये चांगल्या चांगल्या नामांकित कंपन्यांचे मॉल वगैरे आहेत, तिथे भाजीपाला घेऊन जाण्यासाठी बरेचसे शेतकरी या रस्त्याचा वापर करत असतात.
इथं संपूर्ण पाणी कधी?
परंतु 90% शेतकरी किंवा शाळेची मुलं हे उलट्या बाजूने प्रवास करतात, जे कायद्यात बसत नाही. परंतु आम्हाला सर्व्हिस रोड उपलब्ध नसल्यामुळं किंवा रस्त्याला तिथं म्हणजे जिथं गरज आहे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळं आम्हाला चुकीचा पर्याय निवडावा लागतो. त्याच्यामुळे आमच्या येथील चांगले म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणा किंवा कमी वयातली मुलं या सरकारच्या अडचणीला बळी पडून त्यांचा जीव गेलेला आहे. आणि आजही पण म्हणजे कळंबच्याच हद्दीमध्ये काल परवाची गोष्ट घडलेली आहे. चांडोली गावचे एक ज्येष्ठ नागरिक रस्ता क्रॉस करत असताना ट्रक खाली चिरडून त्यांचा मृत्यू झाला आहे. परत जुन्नर तालुक्यातील ठिकेकरवाडील येथील एक तरुण इथे वरपेमळा हद्दीमध्ये ट्रकला धडक होऊन तो जागीच ठार झालेला आहे. असे अनेक जणांचे जीव इथे गेलेले आहेत. अजूनही ही परिस्थिती जर अशीच राहिली तर येणाऱ्या काळात मी आता तुम्हाला बाईट देतोय, उद्या माझाही जीव या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यामुळं आमचं कुठलंही प्रशासन असू द्या किंवा कोणाचंही सरकार असू द्या, सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर ह्या बायपासची कामं पूर्ण केली पाहिजे. तुम्ही टोल वसुली जी जेवढ्या याने करता त्या दृष्टीने तसं रस्त्यामध्ये ज्या सोयीसुविधा येतात, तुमचे लॅम्प वगैरे येत असतील किंवा सर्व्हिस रोड डिवायडर किंवा जिथं तुम्ही गटार योजना काढलेली आहे त्या गटार योजनांचं पाणी खरंच त्या गटारातून जातं आहे का रस्त्यावरूनच वाहत आहे याचं तुम्ही प्रत्यक्षपणे येऊन अवलंबन केलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी या रस्त्यांना खालून हे केलेले आहे, भुयारी मार्ग किंवा बायपास काढलेले आहेत. ह्या ठिकाणी दिवे नसतात. रात्रीच्या वेळेला इथून जर एखादा दुचाकी स्वार जर जाणार असेल तर त्याला थांबून पहिलं पाहावं लागतं समोरून वाघोबा आहेत का किंवा खाली काही घाण आहे का, रस्त्यामध्ये पाणी साचले का, ह्या सगळ्यांच्या म्हणजे शंका निरसन करूनच त्याला पुढचा मार्ग अवलंबावा लागतो. त्याच्यामुळं जेणेकरून समजा आता हे सिन्नर ते खेड हा जो बायपास झाला आहे त्याच्यामध्ये आंबेगाव तालुक्यात हा सर्वात मोठा बायपास, याचं काम बरेच मला वाटतं सुरुवातीला चालू होऊन सर्व शेवटीपर्यंत हे काम अधुरं राहिलेलं आहे. सरकारला विनंती राहील की लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं पाहिजे आणि जे सर्वसामान्य स्थानिक नागरिक आहेत त्यांना थोडासा दिलासा दिला पाहिजे.
नमस्कार वाणी साहेब, मी ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे. या ठिकाणी वरपेमळा भागामध्ये स्थानिकांना जाण्या येण्यासाठी भरपूर अडचणी आहेत. या अडचणी खासदार डॉक्टर कोल्हे साहेब गेल्या पंचवार्षिकमध्ये देखील आम्ही त्यांच्याकडे जाऊन पत्रव्यवहार केला. आजतागायत त्यांनी काही आम्हाला लक्ष आमच्याकडे म्हणावं तसं दिलं नाही. पण मी तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, खासदार साहेब आता पुन्हा एकदा तुम्ही खासदारपदी निवड झालात म्हणून तुम्ही आमचं काम बाकी करा, एवढे आम्ही तुम्हाला तळमळीने विनंती करतो. खासदार साहेब, पूर्ण तालुक्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गावाने चांगलं मताधिक्य दिलं. आमच्या कळंबचा जर विचार केला तर कळंब गावाने सुद्धा चांगलं आपल्याला मताधिक्य दिलं. पण तुम्ही जर स्पेसिफिक वरपेमाळा कळंब नावाचा बूथ जर घेतला तर त्या बूथमध्ये डॉक्टर साहेब आपण 137 मतांनी मायनस आहे. याचं कारण फक्त हेच आहे का स्थानिकांना झालेल्या अडचणी. आम्ही तुमच्याकडं 5 लाखाचा 10 लाखाचा रस्ता मागायला येत नाही, पण केंद्राच्या ह्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांच्या माध्यमातून तुम्ही आमच्यासाठी काय करता हा महत्त्वाचा विषय. केंद्राच्या योजनेचाच हा भाग हा म्हणजे पुणे नाशिक हायवे आणि या हायवेच्या बाजूला असलेले सर्व्हिस रोड, या सर्व्हिस रोडमुळे जी गैरसोय आमच्या लोकांची होते, मी एक प्रतिनिधी या नात्याने मी हा मुद्दा प्रकर्षाने या निवडणुकीत घेतला आणि सर्व ग्रामस्थांची हीच भावना होती की डॉक्टर साहेबांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये हा सर्व्हिस रोडला जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, पण ह्यावेळेस साहेब आपल्याला मतदान झाले, आपण ह्यावेळेस तरी ही आमची अपेक्षा पूर्ण कराल ही तमाम आमच्या वरपेमळा गणेशवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
आमची मागणी अशी आहे का ह्या नॅशनल हायवेने हा रस्ता तयार केलेला आहे. रस्ता तयार केला, टेंडर काढणाऱ्यांनी टेंडर काढलेले आहेत, त्यांचे पैसे मंजूर केलेले आहेत. स्थानिक पातळीवरचे जे नेते आहेत,
कोण नेते?
प्रशासनाचे जे ग्रामपंचायत आमचे सदस्य आहेत, त्यांनी काही वेळा ग्रामसभेमध्ये विषय मांडला होता. वरच्या दप्तरी नोंद केलेली आहे ते त्यांच्या याची.
हा राष्ट्रीय महामार्ग आहे, खासदार आमदार यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
हां, हो, आमचे खासदार तर कधी मागच्या 5 वर्षात दिसले नाहीत आणि आता या पुढच्या 5 वर्षात येतील म्हणून आम्हाला गॅरंटी वाटत नाही. तो तर ठरलेला आहे, पण तो राजकारणाचा विषय बाजूला ठेवला तरी जी आत्ताची इथली जी परिस्थिती, ती परिस्थिती अशी आहे का हा ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली जे पाणी साठते वा लहान लहान मुलं असतात किंवा शाळेत जाणारे मुलं असतात, त्यांना ज्या वेळेला पलीकडच्या बाजून जायचं असतं त्यावेळेला पलीकडून ती वीटभट्टी आहे, त्या वीटभट्टीचे बी घाण सगळी रस्त्यावरच असते त्यांची. ती कधी ते मॅडम ते बाजूला काढत नाही किंवा रस्ता व्यवस्थित ठेवत नाही. तिथंसुद्धा भरपूर काही काही वेळा गुडघे इतकाले गाड्या गेल्या तर गुडघे इतके चर होतात.
किती लोकांची ये जा असते?
ये जा कंटिन्यू चालू आहे.
हा कुठला मळा
हा गणेशवाडी फाटा बोलतात त्याला. कळंबपासून साधारण एक 3-3.5 किलोमीटर अंतरावर आहे. दोन्ही साईडनी रस्त्याची कामं राहिलेली आहेत. वर पोलवर नुसते पोल उभे केले, त्याच्यावर बल्ब बसवले नाहीत किंवा काही कुठलंही नाही.
साईड रस्ते केलेच नाही.
साईड रस्ते आपले नाही म्हणून थोडेसे थोडेसे केलेले आहेत, पण त्याच्याकडे बिलकुल लक्ष दिलेलं नाही.
पलीकडचं केलेलंच नाही.
आणि एक साईडचा एक मला वाटते काहीतरी एक 10 एक मीटर केला असेल, तो बी त्या पंपाच्या पुढं केलेला आहे. फक्त एक HPचा पंप होता, आता तो बंद पडलाय, त्याच्या पुढं फक्त थोडासा केलेला आहे. बाकी अदरवाईज इकडे बी नाही. आणि त्या साईडला खडी टाकलेली आहे, ती खडी आखी निघून गेली. आता तिथं चर झालेला आहे चांगला मोठा. पाण्यामध्ये पावसाळ्याचं तिथं पाणी साठणार, मुलं सायकलवर जातात. कारण आता
पुढे ये ना चौकामध्ये.
हे झालेलं आहे, चौपदरी रस्ता झाल्यामुळं <clears throat> हे अलीकडचा माणूस अलीकडच्या बाजून जाऊ शकत नाही, तो त्याला पलीकडच्याच बाजूने जावं लागते. आणि जायचं बोलल्यानंतर इथं ब्रिज खाली पहिलं पाणी, त्याच्यानंतर पलीकडं तो वीटभट्टीचा गाळ.
पाणी किती साठतं?
पाणी इथं साधारण तरी गुडघ्या इतकं साठतं. आणि हो, सायकलवर जातात, काय तसेच पायी भिजून कपडे ओले असतात, अशाच प्रकारे शाळेत जातात.
शाळेची मुलं ये जा इथे काय करायला हवं?
इथं काहीतरी व्यवस्था केली पाहिजे पाणी जाण्यासाठी जी हे त्याची ड्रेनेजची व्यवस्था केली पाहिजे. पलीकडं बायपासचं ते आपलं साईड रस्त्याचे जे काम आहेत हे कंप्लीट झालं पाहिजे. हे आमच्या स्थानिक प्रशासनाच्या लोकांनी सुद्धा याच्यावर मुद्दा उपस्थित केला होता ग्रामसभेमध्ये. त्या नॅशनल हायवेच्या लोकांना सुद्धा याबद्दल विचारणा झाली होती, पण कुठल्याही प्रकारची ॲक्शन त्यांच्याकडून घेतली जात नाही.
कितवीला आहे शाळेला?
नववी, दहावी.
आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तिथे पावसाळ्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो?
खड्डे, पाणी साचतं.
पाणी साचतं, मग ये जा कशी करता?
पाण्यातून.
पाण्यातून. काय नाव तुमचं?
सायली.
तुझं काय नाव? शाळेला कितवीला आहे?
दहावी.
आपण आंबेगाव तालुक्याच्या ह्या कळंब हद्दीमध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहतो एक बाजूने हा जो रस्ता गेलेला आहे हा पुणे नाशिक महामार्ग आहे. हा जो बाजूला सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडची आपण अवस्था पाहतोय, कशी परिस्थिती आहे. अजून पाऊस सुरू झाला नाही, पाऊस पडल्यावर या रस्त्याची अक्षरशः 12 वाजणार आहेत. या आंबेगाव तालुक्याचे आमदार, राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील आहेत. या युवकांची काय मागणी आहे, काय सूचना आहे, आपण समजून घेऊया. काय सांगाल तुम्ही, हा जो सर्व्हिस रोड आहे हा सर्व्हिस रोड खराब झालाय, तुम्ही जाता कसे येता?
सर्व्हिस रोड खराब झालेला नाही आहे, सर्व्हिस रोड बनवलाच नाही आहे लोकांनी.
अच्छा, बनवलाच नाही.
बनवलाच नाही आहे सर्व्हिस रोड. कच्चा रस्ता, हा रस्ता जेव्हापासून चालू झालेला आहे तेव्हापासून इथे कच्चा रस्ता चालू झालेला 3-4 वर्ष झाले असतील.
रस्ता चालू कधी झालाय? तुम्ही आतापर्यंत गप्प का?
आतापर्यंत गप्प का? कारण आम्हाला कोणाशी कॉन्टॅक्ट करावं हेच समजत नव्हतं. आम्ही आमच्या स्थानिक नेत्यांना सांगितलं.
तुमचं शिक्षण किती झाले?
माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे.
साहेब, आता कोणाला संपर्क करावा ज्यांना आपण निवडून देतो, आमदार असतील, खासदार असतील.
ऐका, मी इथे नव्हतो, मी इथे नव्हतो, ठीक आहे, मी इथे नसतो, मी पुण्याला असतो, ठीक आहे. त्यामुळे आणि आज तुम्ही आले ते, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की काय प्रश्न येतो, ठीक आहे. कारण कसं होतं की आपण नेते निवडून देतो, कशासाठी निवडून देतो? कारण ते प्रश्न सोडवायला, बरोबर.
प्रश्न सोडवायला.
आपण त्यांना टॅक्स पे करतो, त्यानंतर पण जर आपण आपलेच प्रश्न आपण सोडवणार असेल तर मग नेते कशाला निवडून दिलेले ते? त्या नेत्यांचं काम काय? नेत्यांचं काम हे आहे, जे आम्ही आता करतोय.
पण आपलं जे काय दुखतंय हे आपलं सांगणं आपलं कर्तव्य नाही का?
हा, आपण सांगितलं नेत्यांना तर नेते पुढे सोडवलं पाहिजे ना, बरोबर.
तुम्ही सांगितलं कधी वळसे पाटलांना?
वळसे पाटला, माझी ओळख आहे वळसे पाटलांसोबत.
साहेब निवडून दिले, ओळखीचा काय संबंध आहे? आमदार दिलीप वळसे पाटील आमच्या गावचा असा असा प्रश्न सोडवा, ते काय आपल्या मेहरबानी करतायत?
आम्ही आमच्या स्थानिक नेत्यांना सांगितलं, त्यांचे नाव नाही घेऊ शकत, नाव घेऊ शकत नाही मी आता.
कोण स्थानिक नेते? वसंत भालेराव साहेब. ते बा घाबरायचं काय कारण आहे?
नाही, घाबरायचं कारण नाहीये.
एक लक्षात घ्या, अशी कधी असं कधी होत नाही.
कसं होतं,
मित्रांनो, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती बघा. ही पोरं कॅमेऱ्याच्या मागे खूप बोलतायत, पण प्रत्यक्षात बातमी करताना मात्र ही बोलायला घाबरतायत. वळसे साहेब, तुमची दहशत आहे असं आम्ही म्हणणार नाही, परंतु हा प्रश्न जर गंभीर आहे, पुणे नाशिक रस्त्याचं काम झालंय, रस्त्याचं रुंदीकरण झालंय आणि जर बाजूचा रस्ता होत नसेल तर हे दुर्दैव आहे. संबंधित अधिकारी काय करतात? त्यावेळीचे खासदार साहेब यांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं होतं. आता विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे ह्या मतदारांनी तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे, आपण तरी लक्ष घालायला अशी अपेक्षा आहे. आता बघूया हा युवक काय म्हणतोय. मित्र, तू काय सांगशील, तुझी काय मागणी आहे?
आमच्या परिसरातले रस्ते नीट झाले पाहिजे. इथं पावसाळ्यात खूप अडचण होते येण्या जाण्यासाठी. एवढीच माझी मागणी आहे, तेवढी पूर्ण केली पाहिजे.
आता हा जो रस्ता आहे पुणे नाशिक महामार्ग, हा याच्यानंतर केंद्राचा संबंध आहे, तसं जबाबदारी जास्त जोखीम खासदारांची असते, पण आमदारांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. शेवटी स्थानिक लोकांना काय अडचणी आहेत त्या सोडवण्याचं त्यांचं काम आहे. तू काय सांगशील, वळसे पाटलांकडे मागणी काय असेल?
आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काय लागतंय काय नाही, काय अडचणी आहेत, काय त्रास होतो इथं, फक्त एवढं त्यांनी केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
आपण नक्कीच पाहतोय दिलीपराव वळसे पाटील आंबेगाव तालुक्याचे गेले 35 वर्षे आमदार आहेत. ही जनता त्यांना डोक्यावर घेते, लोकांचे प्रश्न सुटतायत असं ते सांगत होते. आता लोक जागृत झाली, सोशल मीडिया वाढलेला आहे, स्पर्धक वाढलेले आहेत. अर्थात राजकारण बाजूला ठेवू, परंतु जर कामं नीट होत नसतील आणि त्यांची दुसरी फळी त्यांच्यापर्यंत हे पोहोचून देत नसतील तर हे दुर्दैव आहे. या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे, आपण हा प्रश्न मार्गी लावाल अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक दुसरे शेतकरी आहेत, आपण त्यांनाही विचारूया. भाऊ, काय सांगाल, ह्या रस्त्याची अवस्था तुम्ही पाहताय?
जसा हा रस्ता झालाय तसा सर्व्हिस रोडचं अजून कुठंच हे झालेलं नाही.
मग हा सर्व्हिस रोड झाला नाही, काम पूर्ण झालं नाही, तुम्ही सांगत का नाही?
ज्या ज्या ठिकाणी
निदर्शनामध्ये का आणून देत नाही ज्यांना निवडून दिले त्यांना?
सगळ्यांना प्रत्येक वेळेला निदर्शन लोकांनी आणून दिलेलं आहे, पण मग ॲक्च्युली त्याचं कोणी मनावच धरीत नाही. आता
तुम्ही कधी खासदार कोल्हेंना सांगितलं, आमदार दिलीप वळसे पाटलांना सांगितलं,
नाही सांगितलं.
कोणाला सांगितलं?
ते सगळी गावातली लोक, पुढारी लोक सांगत आहेत सगळे होत्या.
साहेब, गावातल्या कुठल्या पुढाऱ्यांना सांगितलं?
पण आता हे गावातली पोर आहेत, सरपंच आहे.
साहेब नाव घ्या, कोण सरपंच आहे?
सरपंच आता आता नवीन सरपंच आला, इथून मागचे सरपंच होते, त्यांनी मस्त मागच्या 2-3 वेळाला त्यांनी प्रोसिजर केलेली आहे. ते ज्या वेळेला आता तुम्हाला सांगतो, इथं सर्कलला ज्या वेळेला ॲक्सिडेंट होत्या त्या दिवशी इंद्राच्या पशी पण ॲक्सिडेंट झाला, लोक मृत झालेली आहे, स्पीड ब्रेकर सुद्धा काढलेली आहेत, गाड्या फास येतात, लोकांना
काय सूचना, काय मागणी काय?
सर्व्हिस रोड व्हावा, ज्या ठिकाणी सर्कल आहे त्या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा.
दादा, तर तुम्ही चाललाय शेतीमाल विक्रीला घेऊन, इथे अजून एवढा जास्त पाऊस झालेला नाही, परंतु सध्या इथं रस्त्याचं काम न झाल्यामुळे सर्व्हिस रोड झाला नाही. जास्त पाऊस पडला तर इथनं पायी सुद्धा चालणं अवघड आहे. काय तुमची सूचना, मागणी काय?
बरोबर, सर्व्हिस रोड झाला पाहिजे.
कोणी केलं पाहिजे?
गव्हर्नमेंटने जे कॉन्ट्रॅक्टर निघून गेला आहे त्यांनी करायला पाहिजे ना.
कोण ठेकेदार निघून गेला?
काय माहीत नाही एवढं नाव.
आपण निवडून कोणाला दिलंय?
निवडून कोल्ह्याला दिला आपण.
कोल्हे साहेबांचं, वळसे साहेबांची जबाबदारी नाही का?
आहे ना, बरोबर आहे ना.
काय कोल्हे आणि वळसेंकडे काय मागणी?
काय नाही, त्यांनी लक्ष देऊन काम करून घेतलं पाहिजे.
आपण पाहतोय वळसे साहेब, कोल्हे साहेब, तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्ही हे जनतेचे प्रश्न सोडवा. कोल्हे साहेब, मतदारांनी तुम्हाला दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे, तुम्ही कार्यक्षम आहात, होतकरू आहात, तरुण आहात, काम करण्याची तुमच्यामध्ये निश्चित जिज्ञासा आहे. या भविष्य काळामध्ये तुम्ही हे जनतेचे प्रश्न समजून घेऊन मार्गी लावा. त्याचबरोबर वळसे साहेब, हे तालुक्यातली जनता आहे, हे शेतकऱ्यांना रोज या रस्त्याने ये जा करावं लागतं. जर प्रश्न सुटत नसतील, प्रश्न मार्गी लागत नसेल तर पुन्हा तुम्हाला लोकांनी निवडून का द्यायचं, हाही प्रश्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, कळंब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.